नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहत आहात. तर हे पहा मित्रांनो, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ते म्हणजे आहे चाईचे कंद. हे पहा, अशा पद्धतीने काढलं जातं. हे पहा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. जर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण आपला चॅनल नवीन आहे. तर फायनली मित्रांनो, हे पहा, पाहू शकता, हे माझ्या आजूबाजूला दिसणारं संपूर्ण जंगल आहे आणि ह्या जंगलामध्ये आम्ही आलो आहोत चाईचे कंद काढण्यासाठी. तर चाईचे प्रकार तुम्ही खूप पाहत असाल. हे पहा, ही अशी चाईची वेल आहे. चाईचे तुम्ही भाजी खाल्ली असेल किंवा चाईचा मोहरसुद्धा तुम्ही पाहिला असेल, पण चाईचा कंद पाहू शकता तुम्ही, चाईचा कंद कशा प्रकारे काढला जातो. पहा मित्रांनो, अशी वेलीचं बूड पाहून तिथं खोदलं जातं. <clears throat> त्या खोदून खोदता खोदता खूप मोठा असा खड्डा खोदावा लागतो आणि त्याच्यातून या असे चाईचे कंद काढले जातात. हे पहा मित्रांनो, पाहू शकता, या पिशवीत तुम्हाला या असे मोठे मोठे चाईचे कंद दिसत असतील. तर हे चाईचे कंद खाण्यासाठी खूप छान असतात आणि खूप चांगलेसुद्धा असतात. हे चाईचे कंद तुम्ही हे पहा मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. तर हे चाईचे कंद उकडूनसुद्धा तुम्ही खाऊ शकतात किंवा थोडक्यात म्हणजे थोडा कच्चासुद्धा खाऊ शकता, पण शक्यतो शिजून खाल्लेला चाईचा कंद अतिशय चांगला लागतो. हे पहा, या असे खोदून खोदून थोडे थोडे तुकडे करून पाहत असेल, तुम्हाला दिसत असेल. हे संपूर्ण खड्डा करून त्या खड्ड्यामधून जमिनीतून हा चाईचा कंद काढला जातो. तर तुम्ही कधी पाहिला असेल किंवा खाला असेल तर लाईक आणि कमेंट करा. हे पहा, मी थोडा कच्चा खाऊन पाहत आहो. हे पहा, कच्चासुद्धा खायला खूप छान लागतो आणि त्याचा जंगलातली वनस्पती म्हणजे रानमेवा खाण्याचा मोह सगळ्यांनाच असतो. तर मित्रांनो, खूप छान वाटतं या जंगलातला कंद खणून खातो, याचा आनंद हा वेगळाच असतो. धन्यवाद.